पराविया नारी रखुमाईसमान । हें गेलें नेमून ठायींचेंचि ॥. जाई वो तूं माते न करी सायास । आम्ही विष्णुदास तैसे नव्हों ॥. न साहावे मज तुझे हे पतन । नको हे वचन दुष्ट वदों ॥. तुका म्हणे तुज पाहिजे भ्रतार । तरी काय नर थोडे झाले ॥. परनारी ही रखुमाई समान मानल्याने काही वाईट आहे का? तर चांगलेच आहे, काहीही त्यामध्ये वाईट नाही आहे. जी परस्त्री आहे तिला आपल्या मातेसमान मानावे. एका बाईला उद्देशून संत तुकाराम महाराज म्हणतात की हे माते, तू येथून जा, आम्ही विष्णूचे दास आहोत, आम्ही विष्णुदास आहोत, आम्ही तुला जसे वाटतो आहोत आम्ही तसे नाही आहोत. तुझे हे चाललेले पतन मला सहन होत नाही, तू दुष्ट वचन वदत जाऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तुला पती पाहिजेच असेल तर या जगात पुरुष भरपूर आहेत, पण आम्ही तुझ्या दुष्टपतनाला बळी पडणार नाही. संत तुकाराम महाराज हे खूप ज्ञानी पुरुष होते. हे फक्त विष्णूचेच दास होते. त्यांनी फक्त भक्तीमध्येच स्वतःला रममाण करून घेतलेले होते. त्यामुळे ते कुठल्याही स्त्रीला आपल्या मातेसमान मानत असत.